आज आंदोलनाचा तिसरा दिवस सुरू झालेला आहे कलेक्टर मॅडमकडून कोणताही प्रतिनिधी आमच्याकडे चर्चेला आलेला नाही वयोवृद्ध माणसं असतील वयोवृद्ध शेतकरी आहेत महिला आहेत तीन दिवस थाण मांडून बसलेले आहेत आम्ही जिथपर्यंत न्याय भेटत नाही मी पहिल्या दिवसापासून बोलतो तिथपर्यंत आम्ही इथून उठणार नाही दिवाळी आम्हाला इथे साजरी करायला लागली चालेल आम्हाला माहिती आहे प्रशासनाचा डाव आहे याच्या मागं काय षडयंत्र आहे कारण आता आचारसंहिता जवळ आहे ही आचारसंहिता लागली व जनतेला आंदोलन करून त्याचा न्याय मागता येणार नाही याच्या मागचा उद्देश आम्हाला वाटतो दर तीन दिवस पलटून जाऊन सुद्धा इथे गैरसोय होते आमची पाणी नसतो लाईट नसते आम्ही उड्यावर झोपतो कदाचित या पालघर जिल्ह्याच्या मायबाप इंदूर आणि चाकण मॅडम कलेक्टर मॅडम यांना आमची कदर नसावी आम्हाला मान्य आम्ही गरीब शेतकरी आहोत पण आम्ही लढायची जी आमच्या शक्ती आहे ती कधीच कमी नव्हती हा शेतकरी आहे आता दिवाळी आले आपण बोलतो इडापिडा जाऊ दे बलीचे राज्य येऊ दे कोणत्या बलीचे राज्य येऊ दे हा बलिराजा इथे माती देऊन बसला आहे त्याच्या न्याय हक्कासाठी कोणत्या बलिराजाला न्याय भेटतो दे तुम्ही सांगता जर तुम्ही या पालघर जिल्ह्याच्या माय बाप आहेत तुम्ही या बलिराजाला येऊन बघायला पाहिजे होता आज कोणताही प्रशासकीय अधिकारी आमच्याशी चर्चा करायला येत नाही माझी या मावशी विक्रमगडमधून तीन दिवस इथे येऊन बसलेले आहेत जवाहर पॉंढरीवर यांचं काम त्याच्यावरून तुम्ही जा त्यांच्या भावना जाणून घ्या माझं नाव आशा जानू आमजे आणि आमच्या शेतामध्ये टावर बसलेला आहे आणि असं जी काय झाडं तोडलेली आहेत फळ तर ते सांगत होते हा कागदपत्र बनवून आणा स्टॅम्प पेपर करून आणा आणि नंतर फळांचे पैसे देऊ ते पण आम्ही दिलं त्यांना आणि त्याच्यानंतर सांगते याचा ग्रामपंचायतचा सा दाखला घेऊन तो पण दिलेला म्हणजे माझ्या नवऱ्याला तर कुठे जाता नाही आहेत त्याचा पण पायाला असं लागलेलं आहे तर मग ते पण दिलं तरी नाही नंतर सांगितलं पंचनामा करा तलाठी आणि ते पण केलं तर मग जे काय झाडांचे होते ते दिले पैसे पण जी काही आमची दुसरी झाडं एनजाळी झाडं आहे ते एकशे त्र्याऐंशी झाडं तोडलेले आहेत त्याचे काही नाही मोबदला त्यांनी दिला आणि अशी आमची हजार झाडं आहेत आणि अशी पाचशे मीटर काहीतरी जागा आहे ती जागा जमीन पण उरच जाते आणि इकडनं तिकडनं पण अवरत चवरत जाते पूर्ण तारं खेचून आणि ती पण जमीन जाते मग त्या झाडांचा पण मोबदला त्यांनी काय नाही दिला आणखी आणि ती जमीन पण जाते मग ती जमीन जाईल तर मग आम्हाला त्याचा मोबदला कसा ते देतच नाही देव देऊ देऊ करून देतच नाही मग कधी देणार आमच्या गरिबांचा नाही दिला तर आम्ही काय करणार शेतकरी आत्महत्याशिवाय पर्यायच नाही आम्हाला न्याय मिळावा ज्या काही आमच्या झाडा गेलेल्या आहेत त्या झाडांचा मोबदला मिळवून द्यावा हेच सरकारला विनंती आहे आणि जरी पण टावर बांधला तरी पण त्याचा काही मोबदला नाही दिला आहे त्या टावरवाल्यांनी ती सांगतात संमती द्या मग संमती कशाची द्यायची एवढं बोलून घेऊन